हॅलो, नमस्कार. मराठी इन्स्पायर इंडियामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एलॉन मस्क विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेत गाजवत असलेली सर्वात मोठी फाईट याबद्दल जाणून घेणार आहे. कोणी कल्पनाही केली नसेल की एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात कधी अशी एक उघड वादावादी होईल. एकेकाळी दोघेही एकमेकांचे जवळचे मित्र वाटायचे. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये एकत्र हसत खेळत दिसणारे हे दोन पॉवरफुल व्यक्तिमत्व आज एकमेकांवर थेट आरोप करत आहेत. वादाची सुरुवात झाली अमेरिकेतील एका बिग ब्युटिफुल बिल बद्दल. संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू हे बिल आहे, ट्रम्प यांचं नवीन विधेयक बिग ब्युटिफुल बिल. हे सुमारे चार ट्रिलियन डॉलरचं आर्थिक आणि पायाभूत सुविधा सुधारण्याचं पॅकेजसारखंच आहे, ज्यामध्ये डिफेन्स स्पेंडिंग, बॉर्डर सिक्युरिटी, पारंपरिक मॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन, फॉसिल फ्युअल इंडस्ट्रीवर टॅक्स कपात. हे बिल ट्रम्प यांनी प्रो अमेरिकन आणि अँटी चायना म्हणून मांडलं आहे. पण यातील एक गोष्ट एलॉन मस्कच्या अंगाशी आली, ते म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्सवरील सबसिडी कमी करणं. मस्क यांचा संताप. एलॉन मस्क यांनी हे विधेयक फक्त विरोध केले नाही, तर त्याला डेबिट स्लेव्हरी बिल असं म्हटलेलं आहे. त्यांनी आरोप केला की या बिलामुळे इलेक्ट्रिक व्हेकल इंडस्ट्रीला मोठा फटका बसेल. फॉसिल फ्युअल कंपन्यांना सबसिडी देऊन हवामान बदलावरचा प्रगतीचा मार्ग थांबेल. America two point four trillion डॉलरच्या नव्या कर्जात अडकणार. ट्विटरवर मस्क यांनी ट्रम्प यांच्यावर टीकेची झोड उठवली आणि त्यांनी लिहिलं, "Kill the big ugly bill, you are pushing America into economic collapse." याचा अर्थ जे बिग ब्युटिफुल बिल आहे, येणाऱ्या त्यांच्या आपलं कसं संसदमध्ये बिल पास होतं तसं त्यांच्या सनदमध्ये बिल पास होणार आहे. ते बिल होऊ देऊ नका. किल याचा अर्थ तो बिल पास होऊ देऊ नका असा अर्थ होतो. ट्रम्प यांचा पलटवार. ट्रम्प यांचं उत्तर देखील कमालचं होतं. त्यांनी मस्क यांना म्हटलं की आणि म्हणाले की मस्क यांना मीच सरकारमधून बाहेर काढलं. मी इलेक्ट्रिकल व्हेकल्सवरचा मॅन्डेटरी बाय नियम हटवला, त्यामुळेच त्यांना त्रास झाला. ट्रम्प यांनी मस्कवर आरोप केला की ते केवळ स्वतःच्या फायद्यासाठी या विधेयकाचं समर्थन करत होते आणि स्वतःच्या उद्योगाला मार बसत असल्याने ते विरोध करत आहेत. टेस्लावर परिणाम. या वादाचा थेट परिणाम टेस्लाच्या शेअर्सवर झाला आहे. गेल्या पाच दिवसात टेस्लाचे शेअर्स वीस पर्सेंटपेक्षा अधिक घसरले, जे स्पष्टपणे या वादामुळे उद्योगावर परिणाम झाल्याचं दाखवत आहे. राजकीय परिणाम. एलॉन मस्क बनणार का नवा किंगमेकर? एलॉन मस्क यांचं राजकारणात वाढता प्रभाव आता अनेकांना अस्वस्थ करत आहे. त्यांनी दोन हजार वीसच्या निवडणुकीत ट्रम्प यांना दोनशे सत्याहत्तर डॉलर मिलियन डोनेशन दिलं होतं. पण आता मस्क ट्रम्प विरोधी कॅन्डिडेट्सना फंडिंग देऊ शकतात. त्यांचा आवाज अनेक इंडिपेंडंट वोटर्स आणि टेक इंडस्ट्रीच्या लीडर्सना प्रभावित करू शकतो. निष्कर्ष: डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यातील लढाई ही फक्त दोन व्यक्तींमधली नाही, तर ती अमेरिकेच्या राजकीय, आर्थिक धोरणावर परिणाम करणारी एक ऐतिहासिक झुंज आहे. एकीकडे ट्रम्प आहेत, जे पारंपरिक औद्योगिक धोरणांना बल देत आहेत, तर दुसरीकडे मस्क आहेत, जे पर्यावरण, टेक्नॉलॉजी आणि भविष्यातल्या इनोव्हेशनसाठी लढत आहेत. तुमचं मत काय आहे? मस्क योग्य आहेत की ट्रम्प? इलेक्ट्रिक वाहने महत्त्वाची आहेत की पारंपरिक उद्योग? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच विचारप्रवर्तक लेख वाचत राहण्यासाठी मराठी इन्स्पायर इंडियाला फॉलो करा. धन्यवाद.